हाय फ्रेंड्स, A1 किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे palak pulaorecipe. त्याच्यासाठी लागणारे साहित्य: 2 लवंग, 1 तमालपत्री, 12 लसूण पाकळ्या, पाव इंच आले, 1 पालकची पेंडी. ही मी सोडा घालून उकडून घेतली आहे. पूर्ण हा असा पिळून घेतलेला आहे पालक. 1 चमचा गरम मसाला, 4 हिरव्या मिरच्या, 4 चमचे तूप, 2 तळलेले कांदे, 1 कांदा बारीक चिरून, कोथिंबीर, 1 वाटी तांदूळ व 1 पळी कांदा तळलेले तेल हे मी कढईमध्ये पुन्हा वापरण्यासाठी तसेच ठेवले आहे व थोडे चवीपुरते मीठ. तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण आले, हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर व उकडून घेतलेला पालक हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे. हे अशा प्रकारे थोडेसे पाणी घालून मी इथे बारीक करून घेतले आहे. इथे पालकची ग्रेव्ही करून घ्यायची आहे. त्यासाठी कांदा तळलेले तेल मी इथे गरम करून घेतले आहे. त्यामध्ये आता कांदा भाजून घ्यायचा. हा पुलाव खूप टेस्टी होतो. तुम्ही कांद्याला हलकासा ब्राऊन रंग आला की यामध्ये थोडासा गरम मसाला, मीठ चवीपुरते व आपण मिक्सरला करून घेतलेली पालकची ग्रेव्ही हे बारीक गॅसवर एकदम मस्त असे करून घ्यायचे. हे असे तेल सुटू लागले की गॅस बंद करून आपण हे आता बाजूला काढून ठेवायचे. इथे मी एका पातेल्यामध्ये थोडेसे तूप घालून, तूप गरम झाले की तमालपत्री व लवंग हे घालून त्यामध्ये धुवून घेतलेला तांदूळ परतवून घेणार आहे. थोडासा तांदूळ भाजला की यामध्ये गरम मसाला व मीठ हे घालून हलवून घ्यायचं आहे पुन्हा. यामध्ये आता मी 1 वाटी तांदूळ घेतला होता, त्यामुळे 1.5 पट पाणी गरम करून घेतले आहे. ते आता घालून घेणार आहे, कारण आपल्याला अर्धा कच्चा भात करून घ्यायचा आहे.
हा आता एकसारखा हलवून असा बारीक गॅसवर भात करून घ्यायचा. इथे 10 मिनिटे झाले आहेत. इथे भात माझा तयार झाला आहे. हा आता गॅस बंद करून आपण याचा palak pulao करून घेणार आहे. मी बारीक गॅसवर तयार करून घेतलेले पालक ग्रेव्ही ठेवली आहे. त्यामध्ये आता हा तयार करून घेतलेला भात घालून घेणार आहे. हे आता असं मिक्स करून घ्यायचं आहे. लहान मुलं खूप आवडीनं खातात हा palak pulao. हा असा एकसारखा करून घेतला की यामध्ये आता अगदी थोडेसे पाणी घालून 2च मिनिटे बारीक गॅसवर झाकून ठेवायचं. इथे 2 मिनिटे झाली आहेत. मस्त असा आपला palak pulao तयार झाला आहे. यामध्ये आता मी तळलेला कांदा व थोडीशी कोथिंबीर हे घालून घेणार आहे. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? माझ्या अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास कमेंट करा. तसेच आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू आपण नवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये.